उपस्थितीमध्ये आमचे अध्यक्ष धीरज घाटेजी, आबा शेळमकरजी, मुरली मोहोळजी आणि आमचे सर्व नेते यांच्या उपस्थितीमध्ये चौदाशेच्या वर रामभक्त राजेश पांडेजी आमचे या ठिकाणी आहेत.
काय येणे का जरा पडलं असतं इथं मी आता.
चौदाशेच्या वर रामभक्त आज अयोध्येकडे निघाले आहेत, रामलल्लाचं दर्शन घेणार आहेत आणि त्यांचं दर्शन घेण्याकरता आम्ही आलो आहे. जे रामभक्त अयोध्येकडे निघाले आहेत त्यांचं दर्शन करण्याकरता आम्ही आलो. आणि ही आस्था ट्रेन ही आस्था ट्रेन ही अयोध्येला जाऊन जेव्हा परत येईल तेव्हा खऱ्या अर्थाने रामलल्लाचं दर्शन घेणारे हे चौदाशे लोक एक मोठं पुण्य प्राप्त करून येतील असं मला वाटतं.
खरं तर एकीकडे राम मंदिर उभं राहिलेलं आहे, सर्वसामान्य दर्शन घेतात, मात्र उद्धव ठाकरेंकडून तुमच्यावरती टीका करण्याचं सोडलं जात नाही. ते सातत्यानं सांगतात की राम एकवचनी होते, दिलेलं वचन पाळायचे. प्रत्येक सभांमध्ये उद्धव ठाकरे भाजपचा भेकड पार्टी असा उल्लेख करतायत, त्यांना काय उत्तर आहे?
खरं तर उद्धव ठाकरेंजीचा नास्तिकपणा हा त्या दिवशी समोर आला ज्या दिवशी त्यांना निमंत्रण मिळालं. रामलल्लाच्या दर्शनाकरता येण्याचं निमंत्रण जेव्हा दिलं गेलं त्यावर त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या टीका केल्या. खरं तर त्याच दिवशी त्यांचं हिंदुत्व आणि त्यांचं बेगडी प्रेम हे जनतेच्या लक्षात आलं की निमंत्रण मिळाल्यावरही उद्धव ठाकरे अयोध्येला गेले नाही. त्याच दिवशी कळलं की मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरे हे किती खाली गेले आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान त्यांनी केला, हिंदू सनातन धर्म संपवून टाकू उदयनिधी स्टालिन बोलले, त्यांच्यासोबत त्यांनी युती केली. आणि आता तर प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला काँग्रेस पार्टीचा कुणी गेला नाही, सोबत उद्धव ठाकरेजी यांनी निर्णय घेतला मी जाणार नाही. खरं तर आपल्याला दिसेल आणि मताच्या राजकारणाकरता किती खाली गेले आहेत.
राज्यसभेच्या सहा जागांची निवडणूक जी आहे ती जाहीर झालेली आहे. सहाच्या सहा जागांवरती महायुती उमेदवार देणार आहे निवडणूक लढवून.
नाही, अजूनही काही पार्लमेंटरी बोर्डाचा निर्णय झाला नाही. पार्लमेंटरी बोर्डाचा निर्णय झाल्यावर कळेल काय कोण किती जागा लढेल, काय लढेल. आज काही निर्णय झाला नाही.
आपने आपने कहा कि मोदी जी के कारण ही
असं आहे, आमच्याकडे हजारो फोटो आहेत गुन्हेगारासोबत फोटो काढलेले. आता बाजूला येऊन कोणी उभं राहिलं आणि त्यांनी फोटो काढली, कुणाला बंधन आहे? आता या ठिकाणी मी आहे, पन्नास फोटो लोक काढताय, कोण गुन्हेगार आहे कोण नाही आहे कसं कळणार? दादाला कसं कळणार, मला कसं कळणार? त्यामुळे याच्यात काही तथ्य नाही.
आपने कहा कि मोदी जी के कारण ही राम मंदिर बना है, इसके बारे में बताएं. और आपने दस टका आपने दस टका पुण्य भी मांगा है, उसके बारे में बताएं.
देखिए देखिए हमने ये बात कही है, कांग्रेस पार्टी के समय कांग्रेस पार्टी के समय सुप्रीम कोर्ट में दो हज़ार आठ और दो हज़ार ग्यारह में जब ये बात पूछी गई केंद्र सरकार को सुप्रीम कोर्ट ने कि रामलला का जो जन्म हुआ वो जन्मस्थली का पूरा वहां पर आप एफिडेविट दीजिए, रामलला का जन्म वहां हुआ था, वहां की सारी पुरातन जो विभाग की रामलला जन्म की सारी वहां के पुरावे दीजिए. लेकिन कांग्रेस पार्टी ने उस समय कहा था एविडेंस दीजिए, ऐसा कहा था, लेकिन कांग्रेस पार्टी ने एफिडेविट किया था, तब के नेताओं ने एफिडेविट किया था, तब के सुप्रीम कोर्ट के एडवोकेट ने एफिडेविट किया था कांग्रेस पार्टी के कि रामलला काल्पनिक है, राम सेतु काल्पनिक है. मोदी जी को आना पड़ा और मोदी जी को आने के बाद मोदी जी ने, मोदी जी की सरकार ने, हाँ रामलला अवधपुरे में ही आठ हजार साल पहले उनका जन्म हुआ था, ये एविडेंस पूरे एविडेंस के साथ सुप्रीम कोर्ट में गए और उसी वजह से सुप्रीम कोर्ट ने रामलला की जन्मस्थली पर मंदिर बनाने की परमिशन मिली है. इसलिए मोदी जी का पूरा देश, विश्व के सारे हिंदू भाई उनका आभार व्यक्त करते हैं. अगर मोदी जी नहीं होते, मोदी जी की सरकार नहीं होती तो शायद बाईस जनवरी नहीं आता.
आपने दस टका जो पुण्य कमाया है वो मांगा है, किस स्वरूप में आपको वो पुण्य चाहिए?
अ, नारायण,
हम लोगों ने कहा है कि जो हमारे भाई लोग जा रहे हैं, मेरी बहनें जा रही है, चौदह सौ लोग जा रहे हैं, दादा और हमको आज जाने का सम, वहां पर मौका नहीं मिल रहा है, मौका मिलेगा रामलला हमको भी बुलाएंगे. तब तक के लिए ये जो लोग जा रहे हैं इनसे हमने मांगा है कि आप जो पुण्य कमा कर आओगे या पुण्य कमाने जा रहे हैं, रामलला का दर्शन करने जा रहे हैं, इसमें से दस परसेंट हमको भी मिल जाए, ये भावना हमने व्यक्त की है.
अध्यक्ष, शेवटचा प्रश्न, अ, नारायण राणेंचा व्हिडिओ जो आहे, नारायण राणेंचा व्हिडिओ विरोधकांकडून अ, सध्या व्हायरल केला जातोय की त्यांना लोकसभेमध्ये प्रश्न विचारला होता की तुमच्या खात्यांतर्गत कामगारांना किती मदत झाली, त्याचं उत्तर त्यांनी दुसरं दिलं.
वोट चाहेंगे उनसे?
त्यामुळे नारायण राणेंचा व्हिडिओ लोकसभेतला सध्या व्हायरल केला जातो की त्यांना अ, खात्याचा अर्थ नेमका कळाला नाही.
नारायण राणे साहेब जेव्हा भेटतील तेव्हा त्यांना त्यांचं उत्तर विचारा.